नमस्कार.
मागच्या वेळेस सात आठ हजार.
कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघची निवडणुकीचा प्रचार हा अंतिम टप्प्यात आलेला असून दोन्ही पक्षांनी महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल ही निवडणूक प्रतिष्ठेची केलेली आहे.
होय, कमीत कमी.
शक्यतो महाविकास आघाडीने ही निवडणूक जिंकलेली आहे, कारण ही निवडणूक कुठेतरी विकासाच्या मुद्द्यावर व्हायला पाहिजे होती, पण महायुतीने ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर केलीच नाही. फक्त जातीपाती आणि धर्माच्या मुद्द्यावर त्यांनी ही निवडणूक लढवण्याचं ठरवलेलं आहे. आज मी सांगतो, कोणतीही निवडणूक असेल ही एका धर्मावर एका जातीवर होत नाही. सर्व जाती धर्माला आपल्याला समाविष्ट करून पुढे घेऊन ही निवडणूक न्यावी लागते.
सगळं माझा माल एकशे निमा संध्याकाळी आपण काय करतो, घेतो चालू बाकी चांगले सिल्की ती केली.
म्हणून या ठिकाणी आमदार रोहितदादा पवार असतील, हे महाराष्ट्रातील एक युवा नेते आहेत, उद्याचे भावी मुख्यमंत्री आहेत आणि अशा नेतृत्वाच्या मागं राहणं हे आपल्यासाठी नक्कीच गौरवोद्गार आहे.
सगळं एका जागेवर तरी पण एक दीड
म्हणून ही कर्जत जामखेडची सुज्ञ नागरिक आणि जनता आणि सर्व सर्व युवा हे रोहितदादा पवार यांच्या मागे पूर्णपणे विश्वासाने ठाम आहेत. आणि येत्या तेवीस तारखेला ह्या विधानसभेचा निकाल आहे. निकाल असून या ठिकाणी गुलाल हा आमचाच आहे हे या ठिकाणी आम्ही शंभर टक्के आणि छाती ठोकपणे सांगतो, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. त्याचप्रमाणे विरोधकांकडून काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत मिरजगाव शहरातील. जो मिरजगाव शहरामध्ये रोहितदादांनी विकास केला त्याच्यामध्ये प्रामुख्याने मिरजगाव नळ पाणी पुरवठा योजना असेल ती नऊ कोटीची तेरा तेवीस कोटी केली. त्याचप्रमाणे एक या ठिकाणी वकार महामंडळाचं गोडाऊन केलं. काही जण सांगतात की त्याच्यात त्याचा उपयोगच काही नाही. मी त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही त्या ठिकाणी जाऊन बघा, तिथं पाय ठेवायला सुद्धा जागा नाही आहे. मग उपयोग नसता तर या ठिकाणी ते भरलं असतं का नाही? आज शेतकऱ्यांचे असेल, व्यापाऱ्यांचे असेल, आज माल तिथं या ठिकाणी ठेवला जात असून तो भविष्यात चांगला भाव आल्यावर त्यांना तो विकला जातोय, हा फायदा या ठिकाणी होत आहे. म्हणून या ठिकाणी मी सर्वांना आवाहन करतो की येत्या वीस तारखेला आपण रोहितदादा पवार यांचा अनुक्रमांक क्रमांक तीन असून त्यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, यांना भरभरून मतदान करून या ठिकाणी त्यांना विजय करायचा आहे. एवढंच या ठिकाणी आपल्याला बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.